महिलांसाठी अतिशय महत्त्वाची सूचना आलेली आहे. केसावर तुम्ही भांडी घेत असाल तर सावध व्हा. केसावर भांडी घेतल्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये काय घडतं हे ऐकल्यानंतर तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. केस देऊन भांडी घेणे तुम्हाला किती महागात पडू शकतं आणि किती त्याचे दुष्परिणाम होऊ शकतात हे ऐकून तुम्हाला धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. हे केस देऊन भांडी घेणं ही महिलांची एक वाईट सवय. या सवयीमुळे तुमचं किती मोठं नुकसान होणार आहे याची कल्पना देखील तुम्हाला होणार नाही. ही सवय तुम्हाला किती महागात पडू शकते हे ऐकून तुम्ही थक्क व्हाल. आज व्हिडिओमध्ये केसावर भांडी घेतल्यानंतर त्याचे दुष्परिणाम काय होतात याची संपूर्ण माहिती, सविस्तर माहिती तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही केसावर भांडी घेत असाल किंवा घेण्याचा प्रयत्न करत असाल तर हा व्हिडिओ दोन मिनिटं लक्ष देऊन बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. प्रत्येक व्यक्तीला, विशेष महिलांना काही ना काही सवयी असतात, पण काही सवयीमुळे दुष्परिणाम भोगायला लागतात. अशा काही सवयी आहेत की ज्यामुळे तुमच्या आयुष्याची राख रांगोळी होऊ शकते. ती एक अशी सवय ती तुम्हाला प्रचंड महागात पडू शकते. त्याचे परिणाम काय होतात हे ऐकून तुम्ही थक्क व्हाल. मग ही सवय आहे केस देऊन भांडी घेण्याची सवय. आता बऱ्याचशा महिलांना एक सवय असते, केस देऊन भांडी घेणार आणि त्यावरती भांडी घ्यायची. आता त्यावर काय होतं, त्याला केस द्यायचे, भांडी घ्यायचे आणि त्यांना वाटतं त्यांनी काय होतं. आपण पहा, आजकालच्या धावपळीच्या जगामध्ये धावपळ भरपूर वाढले, महिलांना कामाचा ताण वाढला आहे, कामाचं टेन्शन वाढले, त्यामुळे महिलाच्या शरीराची काळजी घेतात. त्यांना मानसिक शारीरिक आजार होता, त्यांच्या परिणाम म्हणून त्याची केस गळती होते. आता ही समस्या जवळपास प्रत्येक महिलांनाच असते. गावाकडं महिला गळालेले केस किंवा विंचराने कंगव्यात अडकलेले केस जमा करतात कुठेतरी आणि एखादा ठिकाणी स्टॉक करतात. मग खेड्यापाड्यात या केसांच्या बदल्यात भांडी घेतली जातात, ती नंतर घरात वापरली जातात. हीच मोठी समस्या आहे. पहा, केसावर भांडी घेण्याची जी सवय ती तुमचं खूप मोठं नुकसान करू शकते. तुम्ही पाहिलं असेल, गावाकडे छोट्या छोट्या शहरामध्ये बरीचशी लोक राहतात, ती सायकलवर येतात, भांड्यांचा मोठा स्टॉक त्यांच्याकडे असतो किंवा छोट्याशा एखाद्या गाडीमध्ये येतात किंवा मोठी एखादी फोर व्हीलर असते, त्यांच्यामध्ये भांडी असतात, प्लॅस्टिकच्या वस्तू असतात, काही शोभेच्या वस्तू असतात. या महिलाकडून केस जमा करून घेतात आणि त्या बदल्यात त्यांना भांडी देतात. त्यामुळे तुमच्या घरावर मोठं संकट येऊ शकतं, तुमच्या आयुष्यामध्ये समस्या निर्माण होऊ शकते. हे अतिशय प्रचंड महत्त्वाची माहिती जी तुम्हाला आता जाणून घ्यावी लागेल. तुम्हाला कोणी सांगणार नाही, पण केसावर भांडे घेणे हे तुम्हाला किती महागात पडू शकतं आता तेच तुम्हाला सांगणार आहे. जेव्हा तुम्ही तुमचे जे केस आहेत, ज्यावेळेस तुम्ही ते भांडी घेण्यासाठी एखाद्या व्यापाऱ्याला देतात किंवा जेव्हा सायकलवर किंवा गाडीवर येऊन तुमच्या भांडी घेणाऱ्या माणसाला देतात, तेव्हा केसाच्या बदल्यात तुम्हाला काय देत असतो? तुम्हाला जे पाहिलं की जे केस असतात ते केस त्या केसावर भांडी दिली जातात. बऱ्याचशा महिलांचे केस तुटलेले असतात, काही जणांच्या आजारपणामुळे गळालेले असतात. या केसाच्या बदल्यात भांडी दिली जातात आणि ही भांडी घेतल्यामुळे काय दुष्परिणाम होतात बघा. तुमच्यामध्ये हे तुम्हाला जाणून घ्यावं लागेल. व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला याचा मागचा धार्मिक दृष्टिकोन काय आहे या केसाचं नेमकं पुढे काय होतं, तुम्ही केसावर भांडी घेतल्यानंतर तुमचं काय नुकसान होणार आहे, धार्मिक दृष्टीने हे तुम्हाला सांगणार आहोत. पहा, व्हिडिओ तुम्हाला घाबरवण्याचा किंवा अंधश्रद्धा पसरवण्याचा आमचा कोणताच हेतू नाही, आमचा कोणताच उद्देश नाही. फक्त तुम्हाला समजावून सांगण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. तुमच्या केसाचं जे मूल्य आहे, जे तुम्ही करायला पाहिजे, जसे तुम्ही केस असतात हे केस तुम्ही देऊन भांडी तुम्ही घेतात आणि ही जी भांडी असतात तर त्या भांड्यामध्ये तुम्ही घरात ठेवत नाहीत, तर या भांड्याचा तुम्ही वापर स्वयंपाक करण्यासाठी करतात, भाजी करण्यासाठी करता, चपाती करण्यासाठी करता किंवा तुम्ही जी भाजी ठेवण्यासाठी डायरेक्ट जेवण करण्यासाठी जर ते ताट असेल ते ताट वापरता. मग या भांड्यामुळे तुमचे जे केस आहेत त्या भांड्याच्या लालसेपुढे तुम्ही केस देतात आणि माणसाच्या हातात पण शास्त्रामध्ये पण असं सांगितले की आपल्या शरीराचा प्रत्येक अवयव हा खूप महत्त्वाचा असतो. आपले जे केस असतात यांना लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. मग आपल्या घरातील लक्ष्मी आपण विकू शकतो का? तर नाही. मग आपण भांड्याच्या लालसेपोटी, आपल्या हौसेपोटी भांड्याच्या जे भांडे मिळणार आहेत त्याच्या लालसेपोटी आपले केस देऊ टाक देऊन टाकतो आणि तुम्ही अजिबात केलेलं नाही पाहिजे. तर तुम्ही तुमच्या केसाला लक्ष्मीचं रूप मानलेलं आहे. तर त्यामुळे तिरुपती बालाजीमध्ये केस दान करणं हे खूप श्रेष्ठ मानलं जातं, कारण तेथे भक्तीने अर्पण केले जातात. त्यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी येते असं मानलं देखील जातं. पण केस विकणं हे खूप वेगळं आहे आणि खूप केस दान करणं हे खूप वेगळं आहे. शारीरिक आजार, पी सी ओ डी किंवा हार्मोनल असंतुलनामुळे केस काही जणांचे जातात. गरीब महिला काय करतात, केस साठवून ठेवतात आणि त्यांना वाटतं की त्यातून फायदा होतो, दोन पैसे आपल्या भांड्याला वाचतात, भांडे घरेमध्ये येतात. पण न कळत धार्मिक शास्त्रामध्ये असं सांगितलं की यामुळे गरिबी वाढते. असंही म्हणलं जातं की केस दान करणं पुण्याचं काम आहे, पण केस विकणं खूप चुकीचं आहे. विकलेल्या केसामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि नकारात्मक ऊर्जेचा वास घरामध्ये यायला सुरुवात होते. शास्त्रामध्ये असं देखील सांगितलं की पाहता, केस दिल्यानंतर जी भांडे आहेत ती भांडे आपण घेतो आणि त्याच घरामध्ये सरळच त्याचा वापर होतो, स्वयंपाकाला वापर होतो, भांड्यामध्ये अन्न शिजवतो, अन्न ठेवतो किंवा डायरेक्ट वापर खाण्यासाठी होतो. आपल्या पोटात त्या भांड्याद्वारे नकारात्मक ऊर्जा येते, असं काही धार्मिक गुरुचं देखील म्हणणं आहे. त्यामुळे घरदोष वाढतात, घराची प्रगती खुंटते, केस विकून श्रीमंती मिळत नाही, उलट गरिबी वाढते, असं भरपूर ठिकाणी लोकांचं म्हणणं आलेलं आहे. पहा, जसा कोणताही शरीराचा अवयव आपण पैसे तर घेत नाही, मग आपण त्या केस देखील आपल्या शरीराचं अमूल्य अवयव आहे. म्हणून शास्त्रात तिरुपतीमध्ये दान करणं हे केसाचं पवित्र मानलं जातं. विकलेले केस नकारात्मक ऊर्जा आणतात असंही मानलं जातं. यामुळे पुरुषाच्या नोकरी व्यवसायात अडथळे येऊ शकते, महिलांना वेगवेगळे आजार होऊ शकतात. मग नेमकं केसाचं करायला काय पाहिजे जेणेकरून तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येईल? पहा, तुमचे जे केस आहेत ते तुम्ही जर दान करायला पाहिजे किंवा तुम्ही धार्मिक ठिकाणी त्याचं जाऊन त्याचं विसर्जन केलं पाहिजे. हे जे केस आहेत या केसाचा मोठा व्यापार होत असतो. याच्यावरती नेटवर सर्च केल्यानंतर आढळलं की जी केस जमा केले जातात त्या केसाचा मोठा वापर होतो आणि पूर्ण जगभरात भारतात या सगळ्यात केसाला खूप मोठी मागणी आहे आणि या केसांची बाहेरच्या देशामध्ये देखील निर्यात करतात. आता हे जे केस आहेत विकणारा भारत हा सगळ्यात मोठा देश आहे. अतिशय कमी पैशामध्ये अतिशय कमी मोबदल्यात तुमच्याकडून हे केस घेऊन घेत जातात आणि या केसाचा वापर पुढे वीक बनवण्यासाठी म्हणजे खोटे केस बनवण्यासाठी हेअर एक्सटेन्शन बनवण्यासाठी ब्युटी इंडस्ट्रीमध्ये याचा भरपूर वापर होतो. उदाहरणार्थ तुमचे लांब निरोगी किंवा नैसर्गिक केसाचा रेट असतो तो मार्केटमध्ये जवळजवळ पाच हजारापासून ते वीस हजारापर्यंत असतो. आता तुम्हाला ते स्वप्नात तुम्ही बघितलं नसेल इतका केसाचा रेट असतो का, पण हे नक्कीच खरं आहे. तुम्हाला किती मिळतात एखादं भांडं किंवा एखादी छोटी वस्तू. अर्थात तुम्ही मौल्यवान केस अत्यंत कमी किमतीत विकतात आणि याच्यातून पुढे होणारा नफा जे व्यापार आहेत किंवा पुढचे जे उद्योगधंदे आहेत ते अधिक भरपूर तिप्पट कमाईने कमवतात. उलट धार्मिक शास्त्रानुसार तुम्ही केस विकल्यामुळे तुमच्या घरामध्ये नकारात्मक उल ऊर्जा येतेच आणि धार्मिक दृष्टिकोन देखील सांगतो. अशा पा पद्धतीने असा याचा वापर व्यापार होतो. जे मानवी केस आहेत, शास्त्र काय सांगतं ते पुढे सांगणारच आहे. जे केस आहेत त्याचं व्यापारिक काय करतात, वीक बनवण्यासाठी होतो. नंतर इंटरनेटवर सर्च केल्यावर असंही लक्षात आलं, अमेरिका त्याचबरोबर जर्मनी, जपान, इंग्लंड अशा देशामध्ये भारतातून आणलेले केस ते तिथे दिले जातात आणि तिथे ते निर्यात केले जातात. विशेष जमा केलेले केस आहेत एका ठिकाणी जमा करून स्वच्छ केले जातात आणि त्याचं सॉर्ट सॉर्टिंग म्हणजे त्याचे वेगवेगळे सॉर्टिंग करून मोठे लहान वेगवेगळे केस करून जे आता जे लांब केस आहेत, बारीक केस आहेत, पातळ केस आहेत, तांबडे केस आहेत, काळे केस आहेत अशा प्रकारे वर्गीकरण केलं जातं. त्या वर्गीकरण त्याचा भाव ठरतो. नंतर त्या केसाच्या उपचारामध्ये काही कॅन्सरमुळे इतर कारणामुळे त्याचे केस गळले आहेत किंवा याची देखील पूर्ण टक्कल पडले आहेत असे लोक केसांची एक टोपी, त्याला आपण वीग म्हणतो, ते वीग बनवतात आणि त्या वीगमध्ये खरे नैसर्गिक केस वापरून ते वीग बनवले जातात. आणि आता याला सिनेमासृष्टी असेल, पिक्चरमध्ये काम करणारे असेल, नाटकात काम करणारे असतील, ही सर्व लोक त्या वीगचा वापर करतात आणि हे दिसताना अगदी नॅचरल दिसतात. किंवा एखादी महिला केसाचं एक्सटेन्शन म्हणजे आपल्या महिलांचे केस मुळातच बारीक असतात, त्यांना केसाची लांबी वाढवायची असते, त्यांना देखील ॲक्सिडेंट करण्यासाठी त्यांची लांबी वाढवण्यासाठी केसाचा जॉईंट दिला जातो. अशा प्रकारची केसाचा वापर होत असतो. परदेशी बाजारामध्ये देखील बघितलं तर अमेरिका, ब्राझील या ठिकाणी देखील जे मॉडेल्स आहेत त्या मॉडेल्स देखील या केसाचा वापर करतात. बऱ्याच वेळा ह्या केसाचा वापर खत बनवण्यासाठी ऑइल फिल्टरमध्ये वापर होतो. हे केस भारतामध्ये चारशे ते दोन हजार रुपये किलोला विकले जातात आणि अमेरिकासारख्या देशामध्ये लाखो रुपयांना याचे वीग विकले जातात. अशा केसाचा व्यवसाय होतो. आणि पण धार्मिक मान्यतेनुसार तुमचे जे केस आहेत न विकता दान केले पाहिजेत. तुम्ही तिरुपती बालाजी मंदिरात जाऊन दान केलं पाहिजे किंवा कॅन्सर ट्रस्टमध्ये तुम्ही दान केले पाहिजेत, जेणेकरून ज्या ज्या पेशंटना कॅन्सर झाला आहे त्यांना देखील आ थोडंसं दान भेटेल. आणि आजारपणामुळे जे टक्कल पडले त्यांना केसांची गरज आहे, अशा लोकांना तुम्ही दान केलं पाहिजे. सेवाभावी संस्थांमध्ये धार्मिकदृष्ट्या पाहिले तर केसाने भांडे घेणं किंवा विकणे, एखादी वस्तू खरेदी करणं हे धार्मिकदृष्ट्या चुकीचं आहे. या ठिकाणी रिसर्च करताना आम्हाला आढळलं आहे की आमचा व्हिडिओचा उद्देश तुम्हाला माहिती देणं आहे, कुठल्या प्रकारची अंधश्रद्धा पसरवणं हा आमचा अजिबात उद्देश नाही. त्यामुळे या व्हिडिओला तुम्ही तशाच प्रकारचं घ्यायचं. तुमचं काय मत आहे, हे सारे भांडे घेण्याच्या संदर्भात काय होऊ शकतं, अशी नेमकी नकारात्मक ऊर्जा घरात आल्यानंतर यावरील तुमचं मत काय आहे नक्कीच कळवा. आणि आपला संभाजी अर्जुन हा यूट्यूबचा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद मित्रांनो.